नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि माझं शिवार चॅनलच्या विषयच खतरनाक या आजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की अलनिनो म्हणजे काय किंवा त्याच्या पुढचा जो भाग आहे सुपर अलनिनो, याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर अलनिनो म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. तर आपल्या जो पृथ्वीवरचा सर्वात मोठा महासागर आहे प्रशांत महासागर, त्याचे टेम्परेचर जेव्हा झिरो पॉईंट सात ते झिरो पॉईंट नऊ किंवा झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट नऊ या दरम्यान पाण्याच्या पृष्ठभागाचे टेम्परेचर वाढायला चालू होते, त्यावेळी ही अल्निनोची परिस्थिती निर्माण होते. तर तसं झाल्यामुळे काय होतं, तर हवेचा दाब ॲटोमॅटिक वाढतो आणि जे प्रशांत महासागराच्या पश्चिमेकडील भागातील हवेचा दाब वाढून हवा पश्चिम भागाकडून पूर्व दिशेस वाहण्यास चालू होते. त्याच्याबरोबर मग जे पावसाचे ढग असतात ते सुद्धा पूर्वेकडे वाहण्यास चालू होतात. त्यामुळे शक्यतो पृथ्वीच्या पूर्वेकडील भागात अतिवृष्टीचं प्रमाण जास्त होतं आणि जो पृथ्वीचा पश्चिमेकडचा भाग आहे, प्रशांत महासागराच्या पश्चिमेकडचा भाग भाग आहे, त्या भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण होते. तर अशा पद्धतीने अल्निनोचा आपल्याला हा अर्थ समजून घ्यायचा आहे आज. याच्यानंतर सुपर अलनिनो म्हणजे काय? सुपर अलनिनो ही अल्निनोच्या पुढची परिस्थिती आहे, ज्यामध्ये हाय आहे या पाण्याचं पृष्ठभागाचं जे टेम्परेचर आहे ते दीड ते दोन डिग्री सेंटीग्रेडपर्यंत वाढतं आणि त्याचे गंभीर परिणाम दुष्काळ किंवा अतिवृष्टीच्या, म्हणजे दुष्काळाचाच भाग आहे तो, अतिवृष्टी झाली तरी तो ओला दुष्काळ म्हणून आपल्याकडे मानला जातो, कारण त्याच्यामध्ये पिकाचं वगैरे नुकसान बरंच होतं. तर अशा पद्धतीने अलनिनो आणि सुपर अलनिनो म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेतले. तर अशा पद्धतीने अल्निनोचा प्रभाव जवळजवळ दोन हजार चौदा दोन हजार पंधरामध्ये आला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळजवळ या शतकात जवळजवळ पंधरा ते सोळा वेळा हा प्रभाव जाणून आलेला आहे. जवळजवळ दोन ते सात वर्षाच्या गॅपमध्ये हा अल्निनोचा प्रभाव आपल्याला जाणून येतो. म्हणजे एक पाच ते सात वर्ष झाल्यानंतर हे अल्निनोचा प्रभाव आपल्याला आढळून येतो. मग जेव्हा अलनिनो आलेला आहे त्यावेळी आपल्या भारतामध्ये तरी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. म्हणून असं म्हणलं जातं की अल्निनोचा प्रभाव चालू झाला की त्या वर्षी दुष्काळ पडेल अशी परिस्थिती भारतामध्ये असेल किंवा आपल्या महाराष्ट्रात मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा इतर भाग असेल, इथे दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आपल्याला दिस दिसून आलेली आहे. दोन हजार पाच असेल, चौदा पंधरा असेल, अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर याचे लक्षणे काय आहेत की साहजिक आहे की टेम्परेचर वाढल्यामुळे हिंदी महासागर किंवा प्रशांत महासागरातील पाण्याचा दाब वाढायला चालू होतो, हवेचा दाब वाढायला चालू होतो. मग इंडोनेशिया किंवा असेल, ऑस्ट्रेलियासारखा देश असेल, यांच्या हवेच्या दा दाबामध्ये भयानक पद्धतीची वाढ होते आणि याचं परिणाम हे आपला भारत असेल, स्वीडन असेल, श्रीलंका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, इंडोनेशिया असेल, ह्या ज्या एका रेखावृत्तात हे जे देश येतात ह्या देशांना हे परिणाम भोगावे लागतात. तर भारतावर याचे काय परिणाम होतात? भारतावर याचे परिणाम असे होतात की भारतामध्ये बऱ्यापैकी दुष्काळाचे सावट येते आणि याचं परिणाम बऱ्याच गोष्टीवर होतात. मग आर्थिक गोष्टीवर होतात, भारताच्या अर्थकारणावर होतात, भारताच्या व्यवस्थेवर होतात, भारताच्या शेती क्षेत्रावर होतात किंवा कृषी क्षेत्रावर होतात आपण म्हणू शकतो. तर कृषी क्षेत्रावर याचे जास्त परिणाम झाल्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेचा किंवा जे आपण जी डी पीमध्ये अर्थव्यवस्था मोजतो त्या अर्थव्यवस्था त्या वर्षी ढासळलेली आपल्याला जाणवून येते. तर यानंतर अल्निनोची ह्या वर्षी जी परिस्थिती आहे, म्हणजे यावर्षी म्हणल्यापेक्षा दोन हजार तेवीसलाच ह्या अल्निनोची सुरुवात झाली. तर अल्निनोचा प्रभाव हा आता आपण उच्चांकी पातळीवर मानू शकतो. म्हणजे आज आपला एप्रिल महिना चालू झालेला आहे, मागच्या मार्चपासून उष्णतेच्या लाटा या आपल्याला जाणवायला चालू झालेल्या आहेत. तर उष्णतेची लाट ह्या महिन्यात आपल्या एप्रिलमध्ये जवळजवळ आता पहिला आठवडा चालू आहे, पहिल्या ते आठवडा ते पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यानपर्यंत हे आपलं जे तापमान आहे ते चाळीस ते चव्वेचाळीस डिग्रीच्या डिग्री सेंटीग्रेडच्या आसपास जाऊ शकतं. आज आपण बातम्याला बघितलं की सोलापूरसारख्या ठिकाणी किंवा इतर विदर्भ मराठवाड्यासारख्या ठिकाणी काय काय ठिकाणी त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री टेम्परेचर चव्वेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचरपर्यंत ते टेम्परेचर गेलेलं आहे. त्यामुळे दुष्काळाची भयान परिस्थिती होऊ शकते किंवा उष्णतेचा जास्त प्रभाव, एकतर उन्हाळा आहे, आपली उष्णता नॉर्मली जास्तच असते आणि त्याच्यात आणि एक दोन डिग्री टेम्परेचर वाढल्यामुळे उष्णतेची दाहकता जास्त झाली. त्यामुळे काय होतंय की लोकांमध्ये उष्माघाताचं प्रमाण वाढते, लोकांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक वाढतात. तर अल्निनोच्या पावसावर काय परिणाम होतात? तर साहजिक आहे मान्सून कालावधीत आता आपण या वर्षीचं बोलूया. यावर्षी कसं झालं की दोन हजार तेवीसला हा चालू झाल्यामुळे दोन हजार तेवीसमध्ये बऱ्यापैकी पाऊस सरासरीपेक्षा कमीच आहे पडला आहे, पण तो कसा अतिवृष्टीच्या स्वरूपात पडून तो पाऊस परत म्हणजे दहा महिना दोन महिन्याचा पाऊस हा जवळजवळ एक दोन दिवसातच पडून तो गेलेला आहे. त्यामुळे अतिवृष्टी किंवा पूर परिस्थिती कधी निर्माण झालेली आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये दिसते. किंवा टेम्परेचर वाढीमुळे मागच्या वर्षीसुद्धा दुष्काळाची परिस्थिती आता आपल्याला ती जाणवायला लागलेली आहे, कारण आता उन्हाळा आहे, पाण्याचे साठे कमी राहिलेले आहेत. आजचे धरणाची आपण अवस्था बघितली तर कुठं दहा टक्के, कुठं तेहतीस टक्के, कोयना धरणासारखे चाळीस ते पस्तीस टक्के पाणी उपलब्ध आहे. म्हणजे अशा ठिकाणी आता पाण्याचा प्रश्न खूप गंभीर होत चाललेला आहे. तर दोन हजार तेवीस हे आतापर्यंतचे सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवले गेलेलं आहे. अशाच प्रकारचे तीव्रता एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली होती आणि दोन हजार पंधरा सोळा साली सुद्धा अशा प्रकारचे अल्निनोचे आपल्याला परिणाम भोगावे लागले होते. तर आपल्या दृष्टीने यावर्षी एक म्हणजे असं अजून जागतिक हवामान संघटनेचा अंदाज आहे की एप्रिल असेल एप्रिल असेल किंवा मे आणि जून जूनपर्यंत याचा प्रभाव आपल्याला कमी झालेला दिसून येईल. आणि अल्निनोचा प्रभाव कमी झाल्यामुळे ला निनाची परिस्थिती येते. ला निना म्हणजे याच्या नेमकं उलटी परिस्थिती असते की ला निना आल्यानंतर असं समजलं जातं की चांगल्या प्रकारचा किंवा सरासरी एवढा किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा मार्ग सुकर होतो. तर तशा पद्धतीनं जूननंतर ह्या वर्षीचा जो मान्सून कालावधी आहे हा मान्सून कालावधी आपला चांगल्या पद्धतीनं जाण्याची चिन्ह आज आज दिसत आहेत. ही दोन महिने फक्त उष्णता जास्त आहे. लोकांनी पाण्याचा वापर पिण्याचा असेल किंवा शेतीचा असेल हा जपून केला पाहिजे आणि त्याचं योग्य नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला काही त्याच्यामध्ये तोटा निर्माण होणार नाही किंवा तोटा जाणवणार नाही किंवा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागणार नाही. तर याला कारणीभूत दुसरी एक गोष्ट आहे की जे आपले हरितगृह वायू बाहेर पडतात आज, म्हणजे हरितगृह वायूंचं प्रमाण आज दहा पटीनं वाढलेलं आहे. त्यामुळे काय झालं की टेम्परेचर त्याच्यामुळं पण अल्निनोचा प्रभाव आहेच, पण हरितगृहाच्या वायूमुळे जे टेम्परेचर वाढते त्याच्यामुळे पण आपल्या पृथ्वीचं टेम्परेचर वाढायला चालू झालेलं आहे. ते वर्षानुवर्ष आपल्याला हळूहळू जाणवायला लागलेले आहे. तर अशा पद्धतीने El nino अशा पद्धतीने आज भारतामध्ये सक्रिय आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा याचे गंभीर परिणाम आज दिसायला चालू झालेले आहेत. काही ठिकाणी पाणी टंचाई, टँकर मागवावे लागत आहे, काही ठिकाणी शेती पाण्याला पाणी नाही, काही ठिकाणी विहिरींना सुद्धा पाणी कमी आलेलं आहे किंवा जलसाठे सुद्धा कमी असल्यामुळे शेती क्षेत्राला वापरावायचे पाणी सुद्धा कमी आलेलं आहे. तर हे आपल्या भारतातील आत्ता आपण जे दिसत आहेत आपल्याला परिणाम ते आपण बघितलेले आहेत. याच्यानंतर आपण जग जगात कुठे काय घटना चाललेल्या आहेत याच्याबद्दल अल्निनोचा प्रभाव किती भयानक असू शकतो याचे एक आपण पाच ते सहा उदाहरणं तुम्हाला सांगणार आहोत आणि यानंतर मग व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. तर झिम्बाब्वे पहिला देश आहे झिम्बाब्वे. झिम्बाब्वेमध्ये मागच्या वर्षीपासून El nino चालू झाल्यापासून दुष्काळाची परिस्थिती या दोन हजार चोवीस फेब्रुवारी आत्तापर्यंत दुष्काळाची परिस्थिती भयान झालेली आहे. तिथे आता म्हणजे दुष्काळाला म्हणजे नॅशनल इमर्जन्सी म्हणूनच डिक्लेअर केलेला आहे आणि ते डिक्लेअर करत असताना लोकांच्यावर भूकमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आफ्रिकासारखा देश असेल हा म्हणजे जेवणाचे पाकिटंसुद्धा लोकांना पुरवण्याचं आज तिथं काम चालू आहे. तर एल निनोचा असाही गंभीर परिणाम व्हायला लागला आहे. तर दुसरं उदाहरण आहे की ॲमेझॉनचं जे जंगल आहे जे आपल्याला वीस टक्के ऑक्सिजन, पृथ्वीचा वीस टक्के ऑक्सिजन बनवण्यास जे जंगल मदत करतं ते ॲमेझॉन जंगल. त्या जंगलामध्ये या एप्रिल मे मेमध्ये ह्या आगी दरवर्षी लागत असतात. कसं आहे, टेम्परेचर वाढतं, आगी लागतात, दरवर्षीच त्या जंगलामध्ये आगी लागतात. पण अल्निनोच्या प्रभावामुळे त्या आगीचं भयान रूपांतर होऊ शकतं असं काही शास्त्रज्ञांचं मत आहे. म्हणजे टेम्परेचर जास्त वाढल्यामुळे ह्या आगी मोठ्या प्रमाणात लागण्याचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं. तर तीन नंबरला आहे इंडोनेशिया. इंडोनेशियामध्ये सुद्धा आगीने आगीचे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि जवळजवळ इंडोनेशियामधले दहा लाख हेक्टर जंगल जळून खाक झालेले. यामध्ये किती जीवसृष्टी म्हणजे जंगलातील प्राणी असतील, जीवसृष्टी असेल ही मारली गेली असेल, त्याचा आपण अंदाज किंवा आकडेवारीसुद्धा अंदाज लावू शकत नाही. यानंतर चिलीमध्ये असेच वनवे लागून जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि तिथे आज आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे चिली देशात. तर पेरूमध्ये सुद्धा उष्णतेची लाट मागच्या वर्षी आलेली आहे आणि उष्णतेची लाट आल्या आणि त्याच्यानंतर अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे आणि अतिवृष्टी एवढी झाल्या, पूर परिस्थिती एवढी झाली की ढास तयार होण्यासाठी तिथं पोषक वातावरण खूप पोषक वातावरण तयार झालेलं आहे, जे घाणीचं साम्राज्य पुरामुळे वगैरे निर्माण होतं, त्याच्यामुळे ढास असेल यांना पोषक वातावरण वाढण्यासाठी मदत होत आहे तिथे आणि त्यामुळे तिथे पेरू सॉरी पेरूमध्ये उष्णतेची लाट आहे आणि त्याच्याबरोबर डेंग्यूची लाटसुद्धा मोठ्या प्रमाणावर तिथं चालू आहे. त्यामुळे लोकांचा दोन्हीकडून हाल होत चाललेला आहे. म्हणजे निसर्गाबरोबर असे म्हणजे परिणाम म्हणजे डेंग्यूसारखे म्हणजे महामारी असेल किंवा इतर महामारी असतील ह्या पसरण्याचा धोकासुद्धा यातून निर्माण होतो. तर हे आपल्याला शिकायला पाहिजे. तसेच ॲमेझॉनमधील जी ॲमेझॉन नदी आहे ही जगातली सर्वात मोठी दोन नंबरची नदी मानली जाते. ह्या ॲमेझॉन नदीमध्ये जे डॉल्फिन आहेत हे म्हणजे कसा डॉल्फिनचा सुद्धा कळप असतात. हे कळप तिथल्या पाण्याचं टेम्परेचर वाढल्यामुळे पाणी उबाळ होऊन पाणी उबाळ होऊन हे डॉल्फिन सामूहिकरित्या मृत्यू पावत चाललेले आहेत. म्हणजे डॉल्फिनच्या डॉल्फिन एकदम सामूहिकरित्या मृत्यू पावण्याचे उदाहरण ॲमेझॉन नदीत सुद्धा व्हायला चालू झालेले आहेत. तर याच्यानंतर बोलिव्हिया म्हणून एक देश आहे, तिथे दुष्काळानंतर पूर आलेला आहे आणि पुरा परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं भयान अवस्था निर्माण झालेली आहे. तर अशा पद्धतीने जगात हे आज अशा पद्धतीने अल्निनोचा गंभीर परिणाम आज आपण भोगत आहे आणि हे दोन महिने पुढचे सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. उष्माघाताचा धोका आहे, शक्यतो उन्हाचं बाहेर पडू नका. सोबत काहीतरी डोक्याला छत छत्री असेल किंवा तोंड बांधून बाहेर जाणे असेल, अशा पद्धतीने स्वतःची काळजी घेतली पाहिजे. शरीराचं टेम्परेचर कसं नॉर्मल ठेवता येईल याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या आठवड्यात आपण दुसऱ्या एका इंटरेस्टिंग विषयावर आपण बोलणार आहोत. तर अशा पद्धतीने मागचा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेअर केला. हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लोकांपर्यंत माहिती पोचवा. El nino काय आहे किंवा शेतकरी असेल किंवा इतर कोणतेही लोक असेल किंवा शाळेचे विद्यार्थी असेल तर हा एक अभ्यासाचा भाग म्हणून सुद्धा तुम्ही त्यांना शेअर करू शकता. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही पण मला प्रोत्साहन करा. सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.